नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 384 क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 10,925 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 251 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली 87 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,690 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 10,495 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 200 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,585 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 9,800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.